श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, वर्षाला चार नवरात्रोत्सव साजरे करण्यात येतात. शारदीय, चैत्र आणि दोन गुप्त नवरात्री साजऱ्या करण्यात येतात. यातील शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व असून ती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यंदा शारदीय नवरात्री तीन ऑक्टोबरला साजरी करण्यात आलेली आहे. हिंदू धर्मात नवरात्रीचा सण खूप महत्त्वाचा आणि खास मानला जातो. या काळात नऊ दिवस उपवास करून दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा करण्यात येते. पितृपक्ष पंधरवडा संपल्यानंतर शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. यंदा शारदीय नवरात्रीमध्ये देवी पालखी किंवा डोलीत स्वार होऊन आली आहे. पुराणानुसार देवी पालखीवर स्वार होऊन येणे अत्यंत अशुभ असते. कसं ठरतं देवीचे वाहन ते आपण पाहू. नवरात्रीत देवीचं वाहन हे वारानुसार ठरतं. दुर्गामाता रविवारी किंवा सोमवारी येते तेव्हा ती हत्तीवर स्वार होऊन येते. जर बुधवारी नवरात्रीला सुरुवात झाली तर दुर्गेचे आगमन बोटीने होते अशी मान्यता आहे. गुरुवारी किंवा शुक्रवारी दुर्गादेवीचं पालखीत आगमन होतं. त्याशिवाय नवरात्रीची सुरुवात शनिवारी किंवा मंगळवारी झाली तर ती घोड्यावर स्वार होऊन येते. देवीच्या वाहनाचा काय आपल्यावर परिणाम होतो? वैदिक ज्योतिषशास्त्रात नवरात्रीच्या काळात देवी कोणत्या वाहनात येते याला खूप महत्त्व असून देवी माता कोणत्याही वाहनात आली तरी त्याचा प्रभाव लोकांच्या जीवनावरही पडतो. जेव्हा दुर्गादेवी हत्तीवर येते तेव्हा जास्त पाऊस पडतो, ज्यामुळे चांगले पीक येते. म्हणून देवीचं हत्तीवर आगमन शुभ मानलं जातं. दुर्गा माता घोड्यावर आल्यावर युद्धसदृश परिस्थिती निर्माण होते. हे वाहन अशुभ मानलं जातं. जेव्हा दुर्गा माता बोटीवर येते तेव्हा ते शुभ असते आणि चांगले परिणाम आणते. यंदा देवी डोलीवर किंवा पालखीवर येते तेव्हा महामारीची भीती असते. ज्योतिषांच्या मते लोकांना काही संकटांना सामोरे जावे लागण्याची शक्यता असते. मित्रांनो, यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्री उत्सव सुरू झाला आहे. शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गादेवी वेगवेगळ्या वाहनावर विराजमान होऊन येते आणि याचा परिणाम जनमानसावरही होतो. जाणून घ्या, यंदा देवी पालखीत बसून आल्यामुळे मानवी जीवनावर काय परिणाम होईल. यंदा मातेचे वाहन पालखी असल्याचे बोलले जात असून याला सर्वसामान्य नागरिक चांगले मानत नाहीत, त्याला अशुभ मानतात. ज्योतिषांच्या मते यामुळे लोकांना काही संकटांना सामोरे जावे लागू शकते आणि महागाई, महामारीची भीती चिंतित करणारी राहू शकते. एकूणच देवीचे हे यंदाचे पालखी किंवा घोड्यावर होणारे आगमन हे अशुभ मानले जात आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.